असाल, शिकली असाल. एका जंगलामध्ये एक गाय चरत असते आणि त्या गायीच्या मागे जंगलाचा राजा सिंह लागतो. ती गाय पुढे पळत असते, सिंह मागून पाठलाग करत असतो. पळता पळता जंगलातल्या मध्यभागी ज्या ठिकाणी खूप दलदल चिखल, त्या चिखलामध्ये ती गाय जाऊन अडकून राहते. तिचा पाठलाग करणारा सिंह सुद्धा काही अंतरावर त्या चिखलात येऊन फसतो, अडकतो. दहा बारा फुटाचं दोघांमध्ये अंतर. बराच वेळ झाला, दोघांनाही चिखलातनं बाहेर पडता येईना. शेवटी सायंकाळची वेळ, अंधार झाला आणि अंधार झाल्यानंतर त्या सिंहाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, भीती निर्माण झाली आणि तो प्रश्न त्याने गोमातेला विचारला. हे गोमाते, म्हणे तुला मरणाची भीती नाही वाटत का? ती गोमाता हसते, म्हणे कशी? म्हणे आता ह्या गाळामध्ये फसून दोघांचाही मृत्यू, दोघांनाही या ठिकाणी मरण येणार, तुला मरणाची भीती नाही का? ती गाय हसते आणि काय उत्तर देते? ती गोमाता हसून त्या सिंहाला उत्तर देते, हे जंगलाचा राजा सिंह, मला मरणाची बिलकुल भीती नाही. म्हणे कसं? थोड्याच वेळामध्ये एक गोष्ट या ठिकाणी घडणार आहे म्हणे. म्हणे काय? मी जर माझ्या मालकाच्या गोठ्यात अंधार पडण्याच्या आत जर नाही पोचली तर माझा मालक माझा शोध घेत घेत या जंगलात येईल आणि निश्चित मला ह्या दलदलीतनं, गाळातनं तो अलगदपणे बाहेर काढेल आणि आपल्या घरी घेऊन जाईल. पण हे जंगलाचा राजा सिंहा, तुला मालक आहे का? तो म्हणतो मला कोणीच मालक नाही. पण तू म्हणून तर शिर्डीचे साईबाबा सगळ्यांना सांगायचे, सबका मालिक एक, मालक लागतो. जेव्हा कधी आपण आपल्या जीवनामध्ये अशा संकटाच्या दलदलीमध्ये फसतो तेव्हा आपले मालक, आपले गुरु आपल्याला त्यातनं बाहेर काढतात आणि हळूच कानात सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून. सज्जनो, याकरता आध्यात्मिक देहधारी गुरुची गरज पडत असते.